महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर या ठिकाणी दोन चिमुकल्यांवर घडलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलाय. मुलींवर अत्याचाराच्या घटना होत असल्या तरी सरकार कशाबाबत गंभीर नसल्याची टीका शिवसेना नेते कमलाकर चव्हाण यांनी बोलताना व्यक्त केली.
करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी जे आहे मूक मोर्चा या ठिकाणी आंदोलन स्वरूपामध्ये करण्यात आलेलं, काय एकंदरीत आज तुमची मागणी आहे?
दोन दिवसापूर्वी मुंबईच्या बदलापूरमध्ये जे लहान तीन वर्षे मुलीवरती नराधमाने अत्याचार केला, अत्यंत निंदनीय. मराठी भाषेमध्ये किंवा देशातल्या कुठल्याच भाषेमध्ये शब्द शब्द याचा निषेध करा शब्द नाहीत. आम्ही जे म्हणत होते महाविकास आघाडीचे लोक, आम्ही आम्ही नेते मंडळी, की भारतीय जनता पार्टीचे ती सरकार घटना बदलतंय. तीन दिवसापूर्वीचा उद्रेक, लहान लहान मुलीला न्याय मिळण्यासाठी ती जनता रस्त्यावर उतरली होती. त्या जनतेवर अमानुष्य लाठीचार्ज या सरकारने केलं. त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं बंद पुकारला होता. दुर्दैवाने हे सरकार कोर्टामध्ये गेले आणि कोर्टानं देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात पहिल्यांदा लोकशाहीच्या मार्गानं बंद पुकारण्यावर बंदी घातली. याचाच अर्थ ही भाजपचं सरकार घटना बदलणार आहे. आम्ही या प्रसंगी सरकारला आव्हान करतोय, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये कुचकामी ठरलेलं आहे देवेंद्र फडणवीस गृ-, गृहमंत्रीपद ताबडतोब त्यांनी रद्द करावं, राजीनामा द्यावा. आणि केंद्र सरकारला आव्हान करतोय की एक शर्यत म्हणून कायदा आहे तो सौदी अरेबिया अरेबियामध्ये राबवला जातो. तिथं जर एखाद्या महिलेवरती बलात्कार झाला किंवा महिलेला छेडलं तर त्या आरोपीला चौकामध्ये शिरच्छेद केला जातो. त्या घटनेची तरतूद आपल्या घटनेमध्ये करावे अशी मागणी या प्रसंगी मी आम्ही करत आहोत. पुन्हा एक बार नवदुर्ग शहर महाविकास आघाडीच्या वतीनं या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
सरकारला काय आव्हान? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी एकंदरीत मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.